नमस्कार, मी प्रदीप जोशी, मुक्त पत्रकार. आपण पाहत आहात प्रदीप्स creativity. पर्यटक, खवय्ये आणि मच्छी जोडून सुट्ट्या, त्यात ख्रिसमस व गतवर्षाला निरोप, नूतन वर्षाचे स्वागत, यामुळे आत्तापासूनच समुद्रकिनारे पर्यटकांनी फुलले आहेत. दापोली, हर्णे या ठिकाणी मच्छी खाण्यासाठी पर्यटकांची एकच गर्दी झाली आहे. यावेळी पापलेट, सुरमई, बांगडा कमी प्रमाणात असल्याने दरांनी उच्चांक गाठला आहे. जोडून सुट्टी आले की खवय्ये पर्यटक खूप दूर अंतरावरून कोकणात जातात. विशेष करून मच्छी खाण्यासाठी दापोली, हर्णे, चिपळूण भागात वाढती गर्दी असते. यावेळी समुद्र माशांचे प्रमाण कमी असल्याने दर वाढले आहेत. सर्वाधिक मागणी असलेल्या सुरमईचा दर 1200 रुपये नग झाला आहे. बांगडा 100 रुपयाला 6 पीस मिळत आहेत. दर वाढले असले तरी मच्छी बाजार गर्दीने फुलून गेला आहे. आजकाल मच्छी खाणाऱ्यांची संख्या वाढली आहे. नदीतील माशापेक्षा समुद्रातील माशांना मोठी मागणी आहे. डिसेंबर महिन्यात शेवटच्या आठवड्यात नेहमीच समुद्रकिनारी वर्दळ वाढलेली असते. दर वाढलेले असतानाही मच्छी खाणाऱ्यांची धावपळ असते. धन्यवाद.